छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा एकोणवीस डिसेंबर रोजी वाढदिवस. ताईंचा वाढदिवस आला की नगरसेवक भरतआप्पा पाटील हे दरवर्षी ताईंचा वाढदिवस साजरा करत वेगवेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करत असतात. मनोरुग्णांना बांधवांसाठी स्नेहभोजन तसेच गरजवंतांसाठी कपडे वाटप, शालेय विद्यार्थ्यांसाठी शाळेचे साहित्य वाटप, गोरगरीब गरजवंत महिलांसाठी साडी वाटप, थंडीच्या दिवसात उबदार शालींचे वाटप अशा पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्यात येतो. परंतु या एकोणवीस डिसेंबरला भरतआप्पांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने ताईसाहेबांचा नव्वदवा वाढदिवस साजरा करण्यासाठी थेट बोदवड ते शिरसाळा पायीवारीचं आयोजन करण्यात आलंय. बोदवड येथून भरतआप्पांच्या ऑफिसवरून बोदवड ते शिरसाळा पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. सकाळी एकोणवीस डिसेंबरला पायी दिंडी बोदवड येथून जाण्यासाठी निघाली आहे. शिरसाळा पायी प्रवास वारी दिंडीला सर्व जाती धर्मातील भाविक मंडळींनी मोठ्या संख्येने नागरिक भक्तगण सहभागी झाले होते. पायीवारी बोदवड ते नारळगाव वरून हिंगणा फाटा ते सिरसाळा मारुती मंदिर देवस्थान येथे हनुमंतांचा जय जयकार करत ही पायीवारी भक्तगण मंडळी दुपारी शिरसाळा मारुती देवस्थान येथे पोहोचली आहे. सर्वांनी मंदिरात प्रवेश केल्यानंतर मंदिरात मारुतीरायाला साकडं घातलंय. महामहिम माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त श्री रावसाहेब शेखावत यांच्या हस्ते ताईसाहेबांना शतकोत्तर निरामय आयुष्य मिळावे यासाठी शिरसाळा मारुती मंदिरात अभिष्टचिंतन पूजा करण्यात आली आहे. उपस्थित सर्व मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. उपस्थित सर्व मान्यवरांनी मारुतीरायाला साकडं घातलंय की ताईसाहेबांना निरोगी आयुष्य लाभो, परमेश्वरी हीच प्रार्थना केली आहे. शिरसाळा मारुतीरायांची नगरी मारुतीरायांच्या जय जयकार करत सिरसाळा मारुतीरायांची नगरी दुमदुमली आहे. अशा प्रकारे ताईसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ताईसाहेबांचे चिरंजीव अमरावतीचे माजी आमदार रावसाहेब शेखावत यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट भैयासाहेब पाटील, राष्ट्रवादी पवार गट महिला अध्यक्ष रोहिणीताई खडसे, डॉक्टर उल्हासदादा पाटील, माजी खासदार उदयदादा पाटील, समाधान महाजन सर, जिल्हाप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना संजयदादा गरुड, सुधीरभाऊ तराळ सभापती, आनंदभाऊ पाटील नगराध्यक्ष, हरीशभाऊ रावळ माजी नगराध्यक्ष मलकापूर, ईश्वरभाऊ रहाणे जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी पंचायत समिती सदस्य, आजी माजी विद्यमान नगरसेवक आणि आजी माजी नगरसेवक, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि उपसभापती, सभापती, मतदारसंघातील सरपंच आणि संपूर्ण सदस्य तसेच मित्रपरिवाराचे आणि व्यापारी वर्गाची संपूर्ण उपस्थिती होती. सर्वपक्षीय राजकीय मंडळी, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष उद्धवदादा पाटील आणि संपूर्ण वैद्यकीय डॉक्टर मंडळी आणि वकील, शिक्षक आणि हजारोंच्या संख्येने लोकांची उपस्थिती अतुलनीय होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.